दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीणमध्ये नागरिक भीषण पाणी टंचाईने त्रस्त आहे, तर Nashik शहरामध्ये नागरिक गढूळ व दुर्गंधीयुक्त पाण्याने त्रस्त आहे. चोवीस तास पिण्याची लाईन टाकीत असताना स्मार्ट सिटीने रस्त्याखालील पूर्वीच्या रायझिंग लाईन व ड्रेनेज लाईन या नादुरुस्त केल्या, डॅमेज केल्या, त्यानुसार लाईन तशाच ठेवण्यात आल्या. खरं तर महानगरपालिका अधिकारी व स्मार्ट सिटी कंपनी अधिकारी यांनी संयुक्तरित्या सदर कामावर देखरेख ठेवून त्या कामाचं अतिशय बारकाईने नियोजन करणे गरजेचे होते, परंतु तसे काहीही झाले नाही. शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असून अनेक नागरिक आजाराने त्रस्त आहेत, ते मरणाच्या वाटेवर आहे. डेंग्यू, मलेरिया अशा आजारांचा प्रादुर्भाव होत असल्याने याची जबाबदारी कुणावर असा प्रश्न सर्वांना निर्माण झाला असून अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
Nashik महानगरपालिका आणि स्मार्ट कंपनीचा या शहरातला अजब गजब बेजबाबदारपणे केलेला कार्यक्रम म्हणजे या शहराचा कार्यक्रमच करायचा का? स्मार्ट सिटीच्या नावाखाली हा जो थेट पाईपलाईनचा प्रस्ताव आहे, ते पाईप आणि सर्व्हिस पाईप हे पुरत अस म्हणजे टाकत असताना बेमालूमपणे असं काहीतरी निष्क्रिय, ज्याला याच्यातली माहिती नाही, तंत्रज्ञान नसलेली माणसांच्या हातून ही बे बिगारी माणसांकडनं यांनी ओगळ्या टाकून घेतल्या आणि पाईप पुरून दिलेले आहे. हे पाईप टाकत असताना त्यांनी खाली असलेल्या ज्या ड्रेनेजच्या लाईन होत्या आणि इतर काही ज्या लाईन होत्या, जुन्या रायझिंग लाईन होत्या पाण्याच्या, त्या डॅमेज केलेल्या आहेत आणि त्या डॅमेज केल्यामुळे आज ते घाई गर्दीमध्ये ते तसंच पुरले. त्या डॅमेज ज्या लाईन होत्या त्या दुरुस्त केल्या नाही, त्या बदलल्या नाही, किंबहुना त्याच्यावरच सिमेंटचे थर टाकून ते पाईप पुरून टाकण्यात आले, रस्ते बनवले गेले. आणि आता या शहरामध्ये जागोजागी प्रत्येक विभागामध्ये आज अतिशय घाणेरडं पाणी म्हणजे संडासाचं मलमूत्र सुद्धा आज लोकांच्या नळांमध्ये येतं आहे आणि ते पाणी लोकांना प्यावं लागतंय. आणि अशा परिस्थितीत या शहरात रोगराईने थैमान घातलेलं आहे. आणि महापालिकाचा आरोग्य अधिकारी, महापालिकेचा पाणी पुरवठा अधिकारी, महापालिकेचा शहर अभियंता, महापालिकेचे आयुक्त या सर्व बाबीकडे का कानाडोळा करतायत?
याबाबत तातडीने सर्वच अधिकारी यांनी दखल घेतली नाही तर जनता व काँग्रेसच्या माध्यमातून निश्चितपणे आंदोलन करण्यात येईल व दूषित पाण्याच्या बाटल्या सर्वच अधिकाऱ्यांना सप्रेम भेट देण्यात येईल असा इशारा माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी प्रशासनाला दिलाय. निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, Nashik.